वाढत्या तापमानामुळे उष्माघाताचे रुग्ण वाढण्याची भीती व्यक्त होती आहे. उष्णतेच्या लाटेच्या इशाऱ्यांच्या पार्श्वभूमीवरती आता आरोग्य विभाग सुद्धा अलर्ट मोडवरती आलाय. महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाने उष्माघाताने बाधित झालेल्या रुग्णांच्या उपचारासाठी रुग्णालये आणि दवाखान्यांमध्ये व्यवस्था केली आहे. प्रमुख रुग्णालयांमध्ये चौदा रुग्णालयांमधले कोल्ड रूम यासह बेड्स आणि औषधं सुद्धा उपलब्ध करून दिली गेली आहेत.
सध्या उष्माघातामुळे जसे हीटस्ट्रोकमुळे महाराष्ट्रभर एक मृत्यूचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. त्या दृष्टिकोनातून राज्य शासनाने आणि बी एम सीने आमच्या निर्देशिका जाहीर केल्या, त्यामध्ये कोल्ड रूम तयार करायला. तर आमच्या नायर रुग्णालयाने जसं मेडिकल इंटेन्सिव्ह केअर युनिट आहे त्यामध्ये सहा सहा बेडचे असं सुसज्ज कक्ष तयार केलेलं आहे, जेणेकरून हीट स्ट्रोकसारख्या आकस्मिक आजारमध्ये इमर्जन्सी आली तर त्याला आम्ही तात्काळ त्याला चांगल्या प्रकारची रुग्णोपचार करू.
राज्यात सध्या उन्हाचं प्रमाण वाढलंय आणि अशातच राज्य नाही तर मुंबईत देखील उष्णतेचं प्रमाण वाढलेलं आहे. त्यामुळे आता पालिका ही हाय अलर्टवर असलेली आपल्याला पाहायला मिळते. पालिकेचे जे चौदा रुग्णालय यांच्यामध्ये कोल्ड रूम या रुग्णालयांमध्ये सुरू करण्यात आलेला आहे. मी सध्या मुंबईतील नायर रुग्णालयात आहे आणि इथे देखील अशाच प्रकारचा हा कोल्ड रूम जो आहे तो तयार करण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. तर नेमका हा कोल्ड रूम कशा प्रकारचा आहे, तो कसा कार्यरत आहे आणि नेमकं त्यामध्ये काय काय सोयी सुविधा आहेत हेच सगळं आपण पाहणार आहोत. आपण जर पाहिलं तर राज्यात सध्या उष्ण जो आहे उष्णता वाढताना पाहायला मिळते. उष्णचे रुग्ण जे आहेत ते सध्या वाढताना पाहायला मिळते आणि अशातच हा संपूर्ण कोल्ड रूम जो आहे तो तयार करण्यात आलेला. आपण जर पाहिलं सुसज्ज असा कोल्ड रूम आहे, ज्यामुळे इथे येणाऱ्या रुग्णांना जो आहे तो कोणत्याही प्रकारचा त्रास उष्णतेमुळे झालेला असेल त्यावर उपचारही तातडीने मिळणार आहेत. आपण जर पाहिलं तर फक्त पालिकेचे चौदा रुग्णालय नाही तर एकशे तीन हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना यामध्येही वातानुकूलित यंत्रणा जी आहे ती तयार करण्यात आली आहे. त्याचबरोबर जर पाहिलं तर वाढत्या या उन्हाच्या पार्श्वभूमीवर जे उष्माघाताचे बाधित रुग्ण आहेत त्यांच्यासाठी व्यवस्था जी आहे ती या रुग्णालयांमध्ये दवाखान्यांमध्ये करण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते. मुलं असतील, लहान मुलं असतील, वयोवृद्ध असतील, हे घराबाहेर काम करताना त्यांना उष्माघाताचा त्रास होतो आणि त्यामुळेच यासाठीच आता रुग्णालय जे आहेत ते पालिकेचे सज्ज झालेले पाहायला मिळते. आपण जर पाहिलं तर योग्य ती औषधांची व्यवस्था ही देखील या ठिकाणी करण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते. ज्या त्यामुळे जर रुग्ण या ठिकाणी आले तर आवश्यक हे औषध जी आहेत ती त्यांना या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली. त्यामुळे आतापर्यंत तरी राज्यात उष्माघाताचे रुग्ण वाढताना पाहायला मिळत आहेत, मात्र मुंबईत अशी रुग्णांची संख्या जी आहे ती कमी असलेली पाहायला मिळते आणि त्यामुळेच आपण जर पाहिलं तर अशा प्रकारचा हा जो रूम आहे हा तयार करण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी विविध यंत्रणा ज्या आहेत त्या अत्याधुनिक यंत्रणा देखील या ठिकाणी लावलेल्या पाहायला मिळतात. आणि तसंच जर पाहिलं तर इथे बेड आहे सुसज्ज असं आणि हे वातानुकूलित जो वॉर्ड आहे तो या ठिकाणी असलेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे नक्कीच आपण जर पाहिलं तर या ठिकाणी विविध औषधं आणि याच सगळ्यासोबत विविध गोष्टी ज्या आहेत त्या तंत्रज्ञानाच्या या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे नक्कीच येत्या काळात उष्माघाताचे रुग्ण वाढले तरी देखील याच सगळ्यांवर उपचारासाठी आता मुंबई महानगरपालिका आणि यातील रुग्णालय जे आहेत ते सज्ज असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे अशा प्रकारचे कोल्ड रूम जे आहेत ते सध्या उष्माघातांच्या रुग्णांसाठी सज्ज असलेले पाहायला मिळत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन जाधव सह धनंजय दळवी, pudhari news, Mumbai.